आपल्या भागातील व परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी vithai news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
नमस्कार, शुभ सकाळ. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. 9 जुलै रोजी उजनी अपडेट. आज सकाळी 6 वाजता उजनीमध्ये दौंडमधून 7844 क्युसेसचा विसर्ग येत आहे. काल सायंकाळी हा विसर्ग 5410 क्युसेस इतका होता आणि आता उजनीची आवक, उजनीचा पाणीसाठा वाढण्यास मदत होणार आहे. आज उजनीचा एकूण पाणीसाठा 43.43 TMC इतका आहे. तर उजनी अजूनही प्लसमध्ये येण्यासाठी 20.22 TMC पाण्याची गरज आहे. दरम्यान उजनीची टक्केवारी वजा 37.75% इतकी धरणाची वाटचाल हळूहळू प्लसकडे होत आहे. घाटमाथ्यावरती काल दिवसभरामध्ये चांगल्या पावसाची नोंद झाली आहे. भीमा परिसरामध्ये तसेच उजनी परिसरामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. खिरेश्वरला घाटमाथ्यावरती 42 मिलीमीटर, भीमाशंकरला 51 मिलीमीटर, खंडाळ्याला 29 मिलीमीटर, पुणे शहर तसेच परिसरामध्ये चांगल्या पावसाची नोंद आहे. येरवड्याला 16 मिलीमीटर, पळसदेवला 7 मिलीमीटर, निमगाव केतकीला 24 मिलीमीटर, श्रीगोंद्याला 52 मिलीमीटर, करमाळ्याला 8 मिलीमीटर, माढ्याला 19 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. काल सोलापूरसह पंढरपूर परिसरामध्ये चांगला पाऊस झाला. दरम्यान मुंबईसह पुणे या ठिकाणी सुद्धा मुसळधार पाऊस झाल्याने उजनीमध्ये दौंडमधून येणारी आवक वाढलेली आहे. मुंबईसह पुण्याला सुद्धा रेड अलर्ट हवामान खात्यानं जाहीर केला आहे. शाळांना सुट्ट्या दिलेल्या आहेत. येत्या 2 दिवसामध्ये मुसळधार पाऊस होईल आणि उजनीमध्ये दौंडमधून येणारी पाण्याची आवक वाढेल आणि उजनी धरण भरण्यास सुरुवात होईल.